ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
ये जो बैठा अंदर है, दलालों का बंदर है। ये जो बैठा अंदर है, दलालों का बंदर है। ये जो बैठा अंदर है, दलालों का बंदर है।
प्रशासन हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है।
अपना भिडू अपना भिडू प्रहार जनशक्ती पक्षाचा
बच्चू कडू, बच्चू कडू।
प्रहार जनशक्ती पक्ष अंबरनाथ शहराध्यक्ष आलम खान यांच्या माध्यमातून तहसीलदार कार्यालय येथे लिफ्ट बंद असल्यामुळे दिव्यांग वृद्ध नागरिकांना होत असलेल्या त्रासाविरोधात व सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या समस्या संदर्भात ठिय्या आंदोलन आयोजित करण्यात आले होते. हे ठिय्या आंदोलन अंबरनाथ पश्चिम तहसीलदार कार्यालय या ठिकाणी पार पडले. प्रहार जनशक्ती पक्ष ठाणे जिल्हा अध्यक्ष स्वप्नील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहराध्यक्ष आलम खान यांच्या माध्यमातून सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या समस्या संदर्भात दिनांक 16 सप्टेंबर रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात लिफ्ट न चालू असल्याने दिव्यांगांना व वृद्धांना होणारा त्रास, मोहन बिल्डरांचे अवैध कामावर कारवाई झाली पाहिजे, कार्यालयात दलाल मुक्ती झाली पाहिजे, सर्वसामान्य जनतेची कामे वेळेवर झाली पाहिजे, तसेच आदिवासी बांधव महेश कोते यांच्याशी तहसीलदार यांनी केलेल्या गैरवर्तनाबद्दल अशा विविध मागण्या संदर्भात निवारण करण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर हे आंदोलन करण्यात आले. प्रशासन हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. यह जो बैठा अंदर है, बिल्डरों का बंदर है. अपना भिडू बच्चू कडू, प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो, अशी घोषणा आंदोलनादरम्यान करण्यात आली. त्यानंतर तहसीलदारांची शिष्टमंडळाने भेट घेऊन अनेक विषयांवर चर्चा करत समाधानकारक उत्तर मिळेपर्यंत जाब विचारला. यावेळी काही दिवसापूर्वी अंबरनाथचे तहसीलदार यांनी आदिवासी महेश कोते बांधवांसोबत अरेरावीची भाषा केली असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झाला होता. तो व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्राने बघितला होता. त्या आदिवासी बांधवांची देखील अंबरनाथ तहसीलदार अमित पुरी साहेबांनी सदरवेळी दिलगिरी व्यक्त केली. तसेच अखेर तहसीलदार अमित पुरी यांनी दिलगिरी व्यक्त करत प्रलंबित कामे जलद गतीने मार्गी लावण्याचे, दिव्यांगासाठी तळमजल्यावर विशेष खिडकी सुरू करण्याचे आणि विकासकावर चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
एक्चुअली आंदोलन किया गया यहाँ पे आज मल्टीपल मुद्दे पे. पहला मुद्दा ये तो था हमारा कि जो हमारे आदिवासी बंधु था महेश भाऊ, उनके साथ जो उन्होंने बदतमीजी किया था तहसीलदार साहब ने, आप लोगों ने सबने वीडियो देखा था, वायरल हुआ था. आज उन्होंने बाकायदा सबके सामने, मीडिया के सामने उनसे दिलगिरी व्यक्त किया, माफी मांगा, बोला फ्यूचर में इस तरह से चीजें नहीं होंगी. और हमने बोला कहीं ना कहीं आदिवासी बंधु जो है उनको सम्मान के साथ जिंदगी जीने का हक है, क्योंकि वही यहाँ के मूल निवासी हैं. उनके साथ अगर उनका बदतमीजी करी जाए तो सहा नहीं जाएगा. तो हमने धन्यवाद व्यक्त करता हूँ अमित पुरी साहब को कि उन्होंने बड़कपन दिखा करके अपनी दिलगिरी व्यक्त किया. पहला मुद्दा. दूसरा मुद्दा हमारा जो लिफ्ट का था, लिफ्ट के अलावा उन्होंने ऑलरेडी बोला है, जो टेक्नीशियन है, इंजीनियर साहब सबको बुलाया था और उन्होंने बोला है 3 महीने के अंदर लिफ्ट चालू हो जाएगा. तब तक यहाँ पे तात्पुरता दिव्यांगों के लिए और जो हमारे बूढ़े बुजुर्ग लोग हैं उनके लिए यहाँ पे खिड़की चालू किया जाएगा, उनको जो भी समस्याएं होंगी वहाँ पे सुनी जाएगी, ये होगा. उसके बाद ऑलरेडी हमने जो मोहन बिल्डर के खिलाफ जो मसला उठाया था कि करप्शन का चार्ज था, कहीं ना कहीं ऑलरेडी उसने बोला कि गलती कुछ अगर अधिकारियों से हुई होगी तो उसकी हम जांच करेंगे. उन्होंने आश्वासन दिया कि 1 महीने के अंदर उसकी पूरी इंक्वायरी करके जो भी होगा सामने लेके आएंगे. ये तो दोस्तों उन्होंने पूरी तरीके से आश्वासन दिया, वो लेके भी अभी हमें दे रहे हैं. बाकी बहुत सारे मुद्दे, हमारे सिंह साहब का मुद्दा था ऑलरेडी जो है यहाँ पे है, जो ऑलरेडी मोहन बिल्डर ने बता रहे हैं, जो उनका कहना है कि बहुत सारा घोटाला किया है, बहुत सारा रॉयल्टी बोलिए, बहुत सारे रॉयल्टी नहीं पे किया है. तो वो बोले एक बार फिर से फ्रेश हमको अर्जी दो, वे चौकसी करेंगे और उस पर जो भी होगा हम आपको न्याय दिलाने की पूरी कोशिश करेंगे. बाकी तरह से हमने एक मुद्दा मैंने उठाया था, अंबरनाथ के जो प्राइवेट स्कूल हैं उनको जिस तरह से कहीं ना कहीं उनकी फीस तो बढ़ रही है, बाकी उनके अलावा किताबें जो 50 रुपए के नोटबुक है उनको 500 रुपए में बेची जा रही है. जो बैग मुश्किल से 200 रुपए का बैग है उसको कहीं ना कहीं 2000 रुपए में बेचा जा रहा है. जो उनका यूनिफॉर्म है सब स्कूल से दिया जा रहा है, कहीं ना कहीं धंधा बन के बैठा है, ये रुकना चाहिए. उसे बोला कि कहीं ना कहीं जो संबंधित अधिकारी हैं उनसे हम बात करेंगे और इसको रोकने की तत्काल पूरा कोशिश करेंगे. ऐसे हमने बहुत सारे मुद्दे रखी थी, तो इस साथ में सारी चीजें मान्य किया और मैं धन्यवाद व्यक्त करता हूँ हमारे जो वरिष्ठ हैं, जैसे हमारे थाने जिला अध्यक्ष स्वप्निल पाटिल साहब, हमारे शैलेश तिवारी जी और शरद पोलके साहब, श्याम भोई जी और जितने भी हैं, और मैं धन्यवाद व्यक्त करूंगा स्पेशली हमारे जो युवा सेना के अध्यक्ष हैं ये अपने चौधरी साहब, ख्वाजा चौधरी साहब, उन्होंने आके पाठिंबा दिया हमको. और मैं धन्यवाद व्यक्त करूंगा जो राष्ट्रवादी के बदलापुर के शहर अध्यक्ष हैं वानखेड़े साहब, उन्होंने हमको पाठिंबा दिया. और जितने सब लोग आए है, जितने लोग सब आए, हमारा जो सलून का पूरा एसोसिएशन यूनियन हमारे साथ सपोर्ट किया, जितनी महिलाएं, आदिवासी महिलाएं हमारे साथ आई हैं, उनका बहुत बहुत धन्यवाद. आप सब मिलकर ऐसे साथ देते रहेंगे तो प्रहार जनशक्ति पक्ष कहीं ना कहीं आगे आपके न्याय के लिए काम करता रहेगा. और फिर से मैं धन्यवाद देना चाहूंगा अपने थाने जिला अध्यक्ष एडवोकेट स्वप्निल पाटिल साहब का बहुत बहुत धन्यवाद. और आप लोगों का बहुत बहुत आभार कि आप लोगों ने पूरा कवर किया, हमारा साथ दिया. ऐसी जनता का साथ देते रहिए, कहीं ना कहीं अंबरनाथ में बदलाव जरूर आएगा और हम बदलाव लाके रहेंगे, ये हमारी जिद है.
जो अंबरनाथ तहसीलदार में जो धरना आंदोलन हुआ उसके चलते जो तहसीलदार का साहब का जो आश्वासन है, पहला एक आदिवासी बंधु से उन्होंने बदतमीजी आरे तुरे की जो भाषा वापरी थी उसके लिए उन्होंने दिलगिरी व्यक्त किया खुले दिल से. पहला मुद्दा वो वहाँ पे क्लियर हुआ. दूसरा, जो दिव्यांग भाई हैं हमारे और जो गदोदर महिला जिनको पहले दूसरे माले पे चढ़ के जाना पड़ता था, तकलीफें होती थी। अभी फिलहाल लिफ्ट का एक इनका टेक्निकल प्रॉब्लम है कि पीडब्ल्यूडी से सैंक्शन लेना है और ये सब प्रोविजन को 2 से 3 महीना चल रहा है, तब तक के लिए तात्पुरता उन्होंने ऐसे संबंधित जो विभाग है वो नीचे ही खिड़की देने का उन्होंने आश्वासन दिया, कल से वो खिड़की चालू हो जाएगी। तो ये जो प्रश्न है, यानी जब तक परमानेंट सॉल्यूशन नहीं रखता तो टेम्पोररी किसी को पहला या दूसरा माला चढ़ने की जरूरत नहीं, ग्राउंड फ्लोर पे ही ये सारी चीजें उपलब्ध करके मिल जा रही है। तीसरा अवैध खनन का मामला था जो मोहन बिल्डर से निगडित था, उसके लिए भी तकरार हुई थी, पहले के पंचनामा हुए थे उसमें दोषी आया था, फिर से शायद इन्होंने वापस से पंचनामा 5 महीने बाद किया और उस पर क्लीन चिट दी गई। तो इस पे भी जब संयुक्त चर्चा हुई तो उन्होंने बोला कि ये हम रिव्यू ये करेंगे और वापस से इसको स्टैंड करके जो भी दोषी होगा उसके ऊपर कार्रवाई करेंगे। यानी सारे विषय पे ये पॉजिटिव रहे और कुछ चीजें होने वाली जैसे आदिवासी बंधु के साथ गलत हुआ या उनके व्यवहार से उनको लग रहा है आहत हुए तो उन्होंने दिलगिरी भी व्यक्त की। चलो एक कुर्सी पे बैठ के आदमी जब दिलगिरी व्यक्त कर रहा है और सारी चीज पे पॉजिटिव हुआ, इसकी ये सारी चीजों को देखते हुए हमने धरना स्थगित किया। अगर फिर से ऐसी कोई कमियां आती है तो प्रहार जनशक्ति पार्टी, राष्ट्र कल्याण पार्टी अपने मिलकर यहाँ पे लोगों के हक और न्याय के लिए फिर से आंदोलन के लिए अग्रित रहेगी, ऐसा मैं आपके सामने वचन देता हूँ।
बघा, सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या इमारतीची जी लिफ्ट आहे ती गेल्या 14 वर्षापासून बंद आहे, ज्यामुळे गरोदर महिला असो, दिव्यांग असो, त्यानंतर वयोवृद्ध असो, यांना वर खाली करण्याकरिता या कार्यालयामध्ये जाण्याकरिता हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. त्यावरती चर्चा करण्यात आली. त्यावरती स्वतः तहसीलदारांनी दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की उद्यापासून दिव्यांगांकरिता एक खिडकी योजना ह्या कार्यालयाच्या खाली सुरू करण्यात येत आहे. दिव्यांगांना त्यांच्या कोणत्याही प्रश्नासाठी, कोणत्याही कामासाठी ग्राउंड फ्लोअरवरती एक खिडकी योजनामधनच त्यांचं निराकरण करण्यात येईल, अशा प्रकारचं त्यांनी नियोजन केलं आणि त्यासाठीच आम्ही त्यांचं स्वागत करतो या निर्णयाचा आणि त्याचा आभार देखील व्यक्त करतो. दुसरी गोष्ट म्हणजे या कार्यालयामध्ये आदिवासी बांधवासोबत अरेरावी करण्यात आली होती आणि हे अरेरावी करण्याचा व्हिडिओ हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला, तो आपण देखील पाहिला आणि हा अतिशय वेदनादायी होता की एखाद्या आदिवासी व्यक्तीसोबत आपले जे प्रशासकीय यंत्रणा आहे, प्रशासकीय अधिकारी आहे, ते अशा प्रकारे उर्मटपणे कसा वागू शकतात याचा सवाल त्यांना विचारला गेला. त्यावेळी स्वतः तहसीलदारांनी प्रशासकीय अधिकारी असताना देखील अधिकार क्षेत्राच्या पडद्यामागचा माणुसकीचा माणूस हा कसा असतो हे याचं उदाहरण त्यांनी उत्तमरित्या दाखवून दिलं. त्यांनी स्वतः त्या विषयावरती दिलगिरी व्यक्त केली की माझ्याकडनं जर काही बोललं गेलं असेल, माझ्याकडनं या काही चुका झाल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो, एक माणूस म्हणून मी संवेदना त्यांच्याबद्दल सादर करतो, अशा प्रकारचे त्यांचे वक्तव्य होते. त्यामुळे एक अधिकार क्षेत्राच्या बाहेरील जो व्यक्ती असतो तो आम्हाला पाहावयास मिळाला आणि अमित पुरी अधिकार खुर्चीच्या व्यतिरिक्त कसे वागू शकतात याचा देखील अनुभव आम्हाला मिळाला. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या अंबरनाथ शहरामध्ये मोठे मोठे जे डोंगर आहेत ते कोरले जात आहे, ते पूर्णपणे उत्खनन केलं जात आहे, ज्याची रॉयल्टी भरली जात नाहीये, ज्याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाची शासनाची फसवणूक केली जात आहे. ही गोष्ट आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली. आदिवासी बांधवांच्या जागेवरती जे काही भ्रष्टाचार चाललाय, जे काही बांधकामं चाललेली आहे, त्याच्यावरती जे काही कारवाई करणे प्रलंबित आहे त्या दृष्टिकोनाने त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. त्यावरती देखील त्यांनी तात्काळ कारवाई करण्याबाबत मी आता एक कारवाईचा जो अहवाल आहे तो संबंधित अधिकाऱ्यांकडनं मागून घेतोय आणि आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की चौकशी या प्रकरणामध्ये पुरेशी झालेली आहे, आता आम्हाला कारवाईची अपेक्षा आहे. आणि या आदिवासी बांधवांकरिता, या अंबरनाथकरांकरिता जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर एका तरी त्या भूमाफियावरती, उत्खनन करणाऱ्या बिल्डरावरती कारवाई होणं अपेक्षित आहे आणि ते देखील त्यांनी मान्य केलेलं आहे. पुढील 15 दिवसामध्ये आपल्या त्या अधिकारी तसेच त्या बिल्डरांवरती कारवाई करण्याचं आश्वासन या तहसीलदारांनी आम्हाला दिलं. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी लेखी स्वरूपात देण्याचं मान्य केलेलं आहे. पुढील 2 दिवसामध्ये या पूर्ण मिटिंगच्या मिनिट्स आणि पूर्ण मीटिंगमध्ये काय निर्णय घेण्यात आलेले आहे आणि काय सांगितण्यात आलेलं आहे त्याबद्दलचं सगळं लेखी स्वरूपामध्ये पुढील 2 दिवसामध्ये ते देणार आहे. त्या व्यतिरिक्त जी दिव्यांग एक खिडकी योजना आहे ती उद्या तात्काळ स्वरूपामध्ये उद्याच उद्या ह्या ठिकाणी सुरू करण्यात येत आहे. लिफ्टच्या संदर्भातला जो विषय प्रलंबित आहे, लिफ्ट बाबत स्वतः तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहित आहे आणि स्वतः आमदारांना देखील त्याबद्दल विनंती करणार आहेत की ही लिफ्ट सुरू करण्याकरिता जे काही नियोजन आहे, जी टेंडर प्रक्रिया आहे ती फास्ट प्रोसेस कशी करण्यात येईल, जलद गतीने कशी राबवण्यात येणार आहे त्याबद्दल त्यांनी आमच्याकडे 3 महिने मागितलेले आहे. आणि ते 3 महिने माणुसकीच्या दृष्टिकोनाने ज्या दिव्यांगांनी, ज्या वयोवृद्ध गरोदर महिलांनी हा हाल अपेष्टा सहन केल्या, ज्या लोकांनी हा हाल अपेष्टा सहन केल्या, तर या आम्ही अजून 3 महिने सहन करायला तयार आहोत. परंतु ही लिफ्ट जर 3 महिन्यामध्ये सुरू होत नाही तर याच ठिकाणी पुन्हा तहसीलदार आणि आम्ही समोरासमोर.